Namaskar, माझ्या चॅनलचं नाव आहे अनघा लक्ष्मी 2498. तर आपण बनवलेले आहे फुलांचे हार. तर हार कसे बनवले हे तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघा, व्हिडिओ पूर्ण बघा. सुईमध्ये दोरा वळून घेतलेला आहे. आणि फुलं आणलेले आहे ना, तर आता सफेद फुलं आहेत आणि झेंडूची फुलं दोन्ही मिळून आपण हार बनवतोय. तुम्ही बघा कसे बनवले जातात ते. अगोदर उलट्या साईडने फुलं वळून पाच पाच फुलं मध्ये वेगळं पाच फुलं असं काय चार असे माप घेऊन असं वळून हार ओवायचे. तर माझी मुलगी ओवते, मी तिला मदत करते. तर आता दिवाळी असल्यामुळं आम्हाला घरात हार लागतायत. तर घरच्या घरी हार बनवले तर स्वस्त पडतात आपल्याला, बाहेर खूप महागाई आहे. तर आमचा हा पहिला हार चालू आहे. तर हा हार आम्ही कशासाठी बनवतो, कुणासाठी, तर आम्ही आता हा हार स्वामींसाठी बनवतो आहे. तर आम्हाला भरपूर हार बनवायचे आहेत अजून. तर आपला हार बनवून झालेला आहे, स्वामींना लावला आहे. हा स्वामींचा हार आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं स्वामी म्हणतात. आता आम्ही दरवाजासाठी बनवते. लक्ष्मी आहे, दरवाजावरती लक्ष्मीचा फोटो आहे. तर हा दरवाजातला हार आहे लक्ष्मीसाठी. लक्ष्मीला लावून बघितला फोटोला. लक्ष्मी माता की जय. आता हा आम्ही दरवाजाला लावत आहोत. तर दिवाळीला सगळेच दरवाजाला लावतात, गाडींना, देवांना हार बनवून लावतात. तर विकत घेण्यापेक्षा घरी बनवलेलेच हार चांगले असतात. हा हार बाईकसाठी लावला आहे, छोट्या गाडीसाठी बनवला आहे. तर अजून 2-3 हार बनवायचे बाकी आहेत. तर जेवढे फुलं असतील तेवढे बनवणार आहोत. हा दुसऱ्या बाईकला बनवलेला आहे, दोन बाईकला दोन.
दोन छोट्या गाड्यांसाठी, दोन चाकी टू व्हीलरसाठी दोन हार बनवलेले आहेत. तर बाहेर घ्यायला गेले तर खूप महाग बसतात. घरी आम्हाला काही अर्धा पाऊण तासामध्ये माझे सगळे हार झालेले आहेत. तर तुम्ही पण घरीच फुलं आणा, घरीच बनवा आणि देवाला, दरवाजाला, याला खिडकीला पण लावा. दिवाळी असल्यामुळं हे मधलं फूल आहे ना, मध्यभागी आपण करतो. इकडून दोन फुलं टाकले, तिकडून दोन फुलं टाकले आणि मध्ये गाठ दिलेली आहे. असं बनवलेलं आहे तोरण मध्ये हाराच्या मध्ये टाकण्यासाठी. आणि जे झेंडूचं फूल आहे ना, आडवं घातलेलं होतं हारामध्ये, त्या फुलामधून वरती काढलं, म्हणजे ते दोन तुरे आहे ना वरती गेले, असे बांधून झालेलं आहे. तर हा मोठा हार आहे ना कारसाठी बनवलेला आहे, मोठ्या गाडीसाठी. तर हा तो तुरा खाली बनवलेलं तोरण हाराला. तर अशा प्रकारे हार बनवलेले आहेत आणि थोडेसे फुलं उरले होते, अजून एक हार देवाऱ्यासाठी बनवतोय. तर मी व्हिडिओ याच्यासाठी काढली की हाराची डिझाईन पण दिसते आणि आपल्या घरच्या घरी हार बनवावेत आणि म्हणून मी व्हिडिओ बनवलेले आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much. अशाच माझ्या व्हिडिओ बघत जा आणि सर्वांना हॅप्पी दिवाळी. धन्यवाद.